आज इंडिया वर्सेस न्यूझीलंडची क्रिकेट मॅच आहे. तुमच्यातल्या जवळपास सगळ्यांनीच ती मॅच बघितली असेल. मॅच सुरू असताना घरातल्या कोणीतरी तुमच्या जवळ येऊन नक्कीच हे म्हटलं असेल की काय तू ही मॅच बघतोयस किंवा बघतीयस, या मॅचमधनं तुला काय मिळणार आहे? अगं हे क्रिकेटर लोक तर करोडोने पैसे कमवतात, तुला ही मॅच बघून काय मिळणार आहे? मॅच सुरू असताना आपण या सगळ्या गोष्टींचा विचारच करत नाही, कारण आपण पूर्णपणे त्या मॅचमध्ये गुंतलेलो असतो. मात्र मॅच संपल्यानंतर झोपताना आपण नक्कीच हा विचार करतो की अरे खरंय, आपले चार पाच तास कसे गेले हे आपल्याला कळलंच नाही, लक्षातच नाही आलं. मात्र मॅच संपल्यावर आपल्याला हे कळतं की आपण मात्र आपला वेळ काहीसा वायाच घालवला. आपण काहीतरी क्वालिटेटिव्ह करू शकलो असतो, आपल्या आयुष्यासाठी काहीतरी, आपल्या गोल्ससाठी, आपल्या ड्रीम्ससाठी काहीतरी करू शकलो असतो, जे आपण केलं नाही. आणि मग आपल्या मनात जन्म घेते रिग्रेटची भावना, एक दुःखाची भावना, आणि याच भावनेनं आपण झोपायला जातो आणि दुसरा दिवस मंडेची मॉर्निंग आपण याच भावनेनं सुरू करतो, जी अत्यंत चुकीचं आहे. हीच गोष्ट बदलण्यासाठी आजचा पॉडकास्ट मी करतेय. मित्रांनो, यशस्वी लोकांना ऑब्झर्व करून मी त्यांच्याकडनं ही एक गोष्ट शिकली आहे की यशस्वी माणूस म्हणजे चोवीस तास काम करणारा माणूस नव्हे, तर यशस्वी माणूस हा तो आहे जो आयुष्यात ज्या क्षणी जे काम करतोय त्याच्यामध्ये पूर्णपणे गुंतून जाऊन त्या गोष्टीतनं काहीतरी शिकतो, तो खरा यशस्वी माणूस. उदाहरणार्थ, तुम्ही जर विद्यार्थी असाल तर तुम्ही चोवीस तास अभ्यास करणं अपेक्षित आहे का? अजिबात नाही. जर तुम्ही व्हिडिओ गेम खेळत असाल, एखादा मैदानी खेळ खेळत असाल, तर तो खेळ खेळत असताना तुम्ही त्याच्यातनं काय शिकलात हे महत्त्वाचं आहे आणि हे लक्षात ठेवून ते तुमच्या आयुष्यात इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे, एक्झाममध्ये इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे. जर तुम्ही तुमच्या मुलीला सायकल शिकवायला बाहेर घेऊन जात असाल तर तुम्ही त्या घटनेमधनं, त्या एक्सपिरियन्समधनं काय शिकलात ते नोट करून ती शिकवण तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या घरी इम्प्लिमेंट करणं अपेक्षित आहे. तर मित्रांनो, आपण पॅसिव्ह प्रेक्षक होणार नाही आहोत, तर आपण स्मार्ट प्रेक्षक होणार आहोत. आपण जी गोष्ट करतोय, जी गोष्ट पाहतोय त्याच्यात आपण काहीतरी शिकून इम्प्लिमेंट करणार आहोत. आजच्या पॉडकास्टचा विषय हाच आहे की क्रिकेट या मैदानी खेळातून आपण अशा कोणत्या गोष्टी शिकून त्या आयुष्यात इम्प्लिमेंट करून यशस्वी होऊ शकतो. चला सुरू करूया संडेचा रिचार्जचा चौथा एपिसोड. मित्रांनो, प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात आपण देवापासून करतो आणि या एपिसोडची सुरुवात देखील आपण क्रिकेटच्या गॉडपासूनच करणार आहोत, म्हणजेच सचिन तेंडुलकर.
प्रत्येक प्रेक्षक आणि प्रत्येक व्यक्तीकडे सचिन तेंडुलकर यांच्याकडनं ते काय शिकले याच्याबद्दल बर भरपूर बोलण्यासारखं असेल. तुम्ही सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये मला लिहून कळवा की सचिन तेंडुलकर या खेळाडूकडून, या व्यक्तीकडून तुम्ही काय शिकलात. आता बरेचसे लोक म्हणतील की डिसिप्लिन, फोकस, मेहनत करणं वगैरे वगैरे वगैरे, कन्सिस्टन्सी, अशा अनेक गोष्टी अनेक जण सांगतील. मात्र मी एक एक खूपच वेगळी गोष्ट नोटीस केली आहे सचिन तेंडुलकर या खेळाडू या खेळाडूमध्ये आणि ती आज मी तुम्हाला सांगू इच्छिते. ती गोष्ट म्हणजे निर्विकारपणा. आता हे ऐकून थोडंसं विचित्र वाटेल किंवा ऑड वाटेल की नक्की काय निर्विकारपणा म्हणजे नक्की काय. तर तुम्ही नोटीस केलं असेल की अनेक विविध बाकीचे यशस्वी खेळाडू जसं की विराट कोहली, युवराज सिंग, सौरव गांगुली, आताच्या काळातील देखील हार्दिक पंड्या इत्यादी, हे जे सगळे खेळाडू आहेत हे देखील यशस्वी आहेत. मात्र हे सगळे खेळाडू खूपच एक्सप्रेसिव्ह आहेत. त्यांच्या मनात काय चालू आहे या सगळ्या गोष्टी त्यांच्या चेहऱ्यावर लगेच दिसून येतात. विराट कोहलीच्या तर तोंडातून देखील आपल्याला गोष्टी ऐकू येतात. माईकवर शिव्या देणं असो किंवा स्वतःला व्यक्त करणं असो, राग दाखवणं असो. मात्र सचिन तेंडुलकर या खेळाडूच्या भावना फारच कमी वेळा आपल्याला बघायला मिळतात आणि मला असं वाटतं ही त्याची एक जमेची बाजू आहे, ही त्याची त्याचा वीकनेस नसून त्याची स्ट्रेंथ आहे. तर का मित्रांनो, आपण जेव्हा एखादी बिझनेस डील करतो, एखादी मीटिंग करतो, एखाद्या व्यक्तीशी आपण बोलतोय, वायवाज देतोय, एक्झाम्स देतोय, तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती माहिती का? तुमच्या मनात जी घालमेल सुरू आहे ती तुमच्या चेहऱ्यावर दिसता कामा नये. कारण जर तुमच्या चेहऱ्यावर तुमच्या मनात काय चालू आहे हे दिसलं तर तुम्ही अर्धी लढाई तिथेच हरला आहात. समोरचा माणूस तुम्हाला इझिली मॅनिप्युलेट करू शकतो, इझिली तुम्हाला नाचवू शकतो, खेळवू शकतो. तेंडुलकर बाबत हीच एक गोष्ट, त्याची जमेची बाजू ही आहे की त्याच्या चेहऱ्यावरती कधीच तुम्हाला दिसणार नाही की मनात काय टेन्शन आलंय. विचार करा, संपूर्ण स्टेडियम ज्याच्यात हजारो लाखो प्रेक्षक आहेत, हे सगळेच प्रेक्षक सचिन सचिन असं ओरडतायत, तर तुम्ही जर त्या ठिकाणी असता तर तुमचं मन नसतं का हेलावलं? तुम्हाला पूर्णपणे कन्फ्यूज नसतं का फील झालं? तुमचा पूर्ण कॉन्फिडन्स नसता का निघून गेला? मात्र सचिन तेंडुलकर अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा शांत राहून समोरच्या येणाऱ्या बॉलवर लक्ष केंद्रित करू शकतो. ही किती मोठी सुपर पॉवर आहे हे तुमच्या लक्षात येते का? अध्यात्मामध्ये निर्विकारपणाला खूप मोठं महत्व आहे की साधू तो नव्हे जो यशाने हुरळून जातो किंवा दुःखाने खचून जातो, साधू तो जो सुखदुःखात सम असतो, सुख सुखदुःखात तो स्थिर राहू शकतो. आणि हाच एक साधूसारखापणा, साधूसारखी टेंडन्सी सचिन तेंडुलकरमध्ये असल्यामुळेच हा खेळाडू ग्रेट आहे.
मूव्हिंग ऑन, क्रिकेटमधून अजून कोणती गोष्ट शिकण्यासारखी मला वाटली ती म्हणजे तुम्ही पूर्णपणे मोडलात, पूर्णपणे तुटलात तरी तुमच्याकडे कमबॅक करण्याचा अजून एक चान्स आहे. मित्रांनो, आयुष्याला आपण बऱ्याच वेळा ना रेससारखं ट्रीट करतो की आता ही धावण्याची शर्यत आहे आणि जर मी इतरांपेक्षा मागे पडतोय, वयाची विशी ओलांडली, पंचवीशी ओलांडली, तीशी ओलांडली, चाळीशी ओलांडली, आता इतके वर्ष नाही करू शकलो किंवा नाही करू शकले, आता काय करणार आहे? ही एक जी भावना असते ना, ही खूप एक नेगेटिव्ह भावना आहे आणि ही आपल्या सामाजिक कंडिशनिंगमधनं आलेली आहे. समाज आपल्याला या गोष्टी शिकवतो की आयुष्य हे म्हणजे रेस आहे. तुम्ही जर का पंचवीशीपर्यंत अमुक गोष्ट अचीव्ह नाही केली, पस्तीशीपर्यंत घर नाही घेतलं, चाळीशीपर्यंत मुलं बाळत नसतील तुम्हाला, तर मग तुम्ही आयुष्यात फेलियर आहात. मात्र क्रिकेट आपल्याला काय शिकवतं की आयुष्य ही रेस नाही आहे, आयुष्य इनिंग्ज आहेत, आयुष्य हे क्रिकेटचे गेम्स आहेत. एक गेम खेळाडू हरला, एका गेममध्ये क्रिकेटरने फक्त दोन रन बनवले, शून्यावर आउट झाला, तरी त्याच्याकडे पुढचा खेळ आहे स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी आणि पुढच्या खेळात तो नक्कीच कमबॅक करतो. तुम्ही कोणत्याही मोठ्या पॉप्युलर खेळाडूचा इंटरव्ह्यू बघा, जो सध्या फॉर्ममध्ये नाही आहे, जो सध्या त्याचा फॉर्म डाऊन चालू आहे, तो कधीच असं म्हणणार नाही की आता मी रिटायरमेंटच घेतो किंवा आता काय मला नाही वाटत काही होईल माझं. त्यांचं कायम बोलण्यामध्ये हाच एक विषय असतो की I will definitely come back, माझा नक्कीच कमबॅक होईल, मी माझ्या फिटनेसवर काम करतोय, मी माझ्या कोचसोबत ट्रेन करतोय स्वतःला आणि डेफिनेटली मी पुढच्या गेममध्ये कमबॅक करणार आहे. त्यामुळे कमबॅकची आशा ठेवणं ही गोष्ट आपल्याला क्रिकेट शिकवते. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर क्रिकेटमधनं एक गोष्ट तुम्हाला घ्यायची असेल ना, तर ती ही घ्या की तुमच्याकडे कमबॅक करण्याचा एक चान्स अजून आहे. मग ते तुमच्या करिअरमध्ये असो, करिअरमध्ये असं वाटत असेल की अजून मी तो उच्चांक गाठला नाहीये जो गाठायला पाहिजे होता, नो प्रॉब्लेम, तुमच्याकडे अजून एक इनिंग आहे, अजून एक गेम आहे, तुम्ही पुन्हा कमबॅक करू शकतात. पर्सनल लाईफमध्ये वाटत असेल की अरे मी माझ्या घरच्यांना तेवढा वेळ नाही देऊ शकत आहे, कमबॅक करू शकता. फिटनेसच्या बाबतीत की अरे वयाच्या विशीत जर मी एवढी बारीक आणि सुंदर दिसले नाही तर वयाच्या तिशीत आणि चाळीशीत काय दिसणार आहे? इथेच आपण होप सोडून बसतो. क्रिकेटर्सकडे बघा, आजही त्यांच्याकडे होप असतो कमबॅक करण्याचा. कमबॅक करणं ही एक सुपर पॉवर आपल्याला क्रिकेट शिकवते. अजून एक गोष्ट क्रिकेट शिकवते ती म्हणजे टीम वर्क. आपण आयुष्याला खूप ना एक आयसोलेटेड पर्स्पेक्टिव्हने बघत असतो. आपण खूप खूप एकटे विचार करतो की माझं आयुष्य, माझं करिअर, माझं पर्सनल लाईफ, माझी फॅमिली लाईफ. अरे आपण विसरूनच जातो की आपण माणूस एक सामाजिक प्राणी आहोत. आपण कितीही एकलकोंडे असलो, इंट्रोवर्ट असलो, मितभाषी असलो, शामळू असलो, लाजाळू असलो, तरी सुद्धा आपल्याला समाजाची गरज आहे, मित्रांची गरज आहे, कलिग्सची गरज आहे.
मग आपण त्यांना इतकं इग्नोर करतो आपल्या आयुष्याच्या यशाच्या बाबतीत. यश तरी आपण त्यांच्याशिवाय कसं काय मिळवू शकणार आहोत? क्रिकेटमध्ये बघा, कॅप्टन जो असतो तो स्वतःच्या यशासाठी खेळत नसतो, तो संपूर्ण टीम जिंकावी या दृष्टीने बघत असतो. मॅन ऑफ the match त्या व्यक्तीला देतात ज्याने संपूर्ण टीममध्ये खूप उत्तम कामगिरी केली, मात्र त्यासाठी तुमची टीम जिंकायला तर हवी. तो टीम कशी जिंकेल याच्यासाठी स्वतःची बाजी पणाला लावत असतो. The person who believes in team work and who works for the team is the best man of the team. आणि म्हणूनच त्याला तो खिताब मिळतो, ती ती ट्रॉफी मिळते. त्यामुळे बऱ्याचदा आपण असं एक ॲटिट्यूड ठेवतो की अरे मी टीमसाठी कशाला करू, किंवा माझ्याकडे हे नॉलेज आहे ना, हे मी आमच्या ग्रुपला कशाला सांगू, त्यांना कशाला हुशार करू. हा अप्रोच अत्यंत चुकीचा आहे, कारण ज्ञान जे आहे ते शेअर केल्याने कमी नाही होत, तर शेअर केल्याने वाढतं. कुणास ठाऊक तुम्ही तुमच्या कलिगला, तुमच्याकडे काहीतरी नॉलेज आहे, काहीतरी ज्ञान आहे, जे तुम्ही तुमच्या कलिगला सांगितलं की अरे मला ना असं वाटतं की असं नाही असं कर आपण करावं. कुणास ठाऊक तुमच्या कलिगकडे दुसऱ्या गोष्टीचं ज्ञान असेल आणि तुमच्या या बोलण्याने त्यालाही असं वाटलं की अरे हा सांगतो तर मी का नको सांगू. मग तीही तुम्हाला सांगेल की अरे मला असं वाटतं की आपण ना, मला या या गोष्टीचं नॉलेज आहे, आपण या तुझ्या या नॉलेजमध्ये माझं हे ज्ञान ॲड करूया. आणि विचार करा, तुम्ही दोघंही या गोष्टीमधनं बेनिफिट कराल. It's a win win situation. त्यामुळे क्रिकेट आपल्याला हेच सांगतं की टीम वर्कवरती आपल्याला नक्कीच विश्वास ठेवणं गरजेचं आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण एकटे जिंकू शकत नाही, मात्र आपण एखाद्या टीमसोबत असू ना तर आपण जिंकून जातो. आपण एक चांगल्या लोकांच्या संगतीत असू ना तर आपण ते लोक जर प्रगती करत असतील तर आपणही त्यांच्यासोबत प्रगती करून जातो आणि आपल्याला कळतही नाही की आपण आयुष्यात प्रगती केली आहे. कारण ते आपल्याला सांगत असतात शेअर मार्केट्समध्ये इन्व्हेस्ट कर, अमुक कर, तमुक कर, अरे मी आज स्विमिंगला चालले, तू पण चल. हे कम्युनिटी बिल्डिंग तुमची आपोआप होऊन जाते. त्यामुळे टीम वर्कवर विश्वास ठेवणं कधीही सोडू नका, हे क्रिकेट आपल्याला शिकवतं. तिसरी गोष्ट आपण क्रिकेटमधनं काय शिकलो तर ती ही की तुमच्या वेगळेपणावर विश्वास ठेवा. जगापेक्षा स्वतःच्या वेगळेपणावर विश्वास ठेवा. आता इथे एक उदाहरण मी देऊ इच्छिते की जसप्रीत बुमराह याची जी एक बॉलिंग स्टाईल आहे ती खूप विचित्र मानली जायची. बरेच जण त्याला you know odd म्हणायचे, विचित्र म्हणायचे. मात्र जसप्रीत बुमराहने त्याच्या या बॉलिंग स्टाईलवर विश्वास कायम अढळ ठेवला आणि त्यामुळेच आज त्याने एक स्वतःची एक वेगळी ओळख बनवली आहे. तो जर का लोकांच्या या कमेंट्सने जर हादरून गेला असता, बिथरून गेला असता, तर तो हे स्वतःचं टार्गेट अचीव करू शकला असता का?
त्यामुळे तुम्हाला आयुष्यात अनेक जण असे भेटणारच आहेत जे डिसअग्री करतात, ज्यांचा तुमच्यावर विश्वास नाही, जे तुम्हाला बोलतील अरे हे काय चाललंय तुझं, हे काय करतोयस, काय करतेयस, असं हे काही वर्कआउट होणार नाहीये. असे अनेक जण तुम्हाला भेटणार आहेत. पण कोणावर विश्वास ठेवायचा, त्यांच्या बोलण्यावर का स्वतःच्या अंतर्मनातल्या आवाजावर, हे तुम्हाला डिसाईड करायचंय. आणि हेच आपल्याला क्रिकेटचा खेळ शिकवतं. अजून एक गोष्ट मी क्रिकेटकडनं शिकले ती ही म्हणजे कधीही काहीही होऊ शकतं. शेवटच्या बॉलपर्यंत गेम चालू आहे. तुम्ही बरेच असे मॅचेस बघितले असतील की जिथे आपल्याला असं वाटतं की आपली टीम जिंकणार आहे, आपली टीम जिंकणार आहे, म्हणून आपण सगळी आपली पार्टी सेटअप केलेली असते, कोल्ड्रिंक्स मागवून आपण सगळं खाण्यापिण्याच्या वस्तू मागवून ठेवलेल्या असतात आणि आपण पूर्णपणे रेडी असतो की आता मॅच शेवटचा हा बॉल पडला, आपली टीम जिंकली की चला आपण आपलं सेलिब्रेशन, फटाके फोडायला सुरुवात करूया. मात्र होतं वेगळंच. शेवटची ओव्हर येईपर्यंत गेम पूर्णपणे टर्न झालेला असतो आणि समोरची टीम जिंकून जाते. शेवटच्या एका ओव्हरमध्ये मॅच चेंज होते. म्हणजे विचार करा, या घटना सुद्धा क्रिकेटमध्ये शक्य आहेत. त्यामुळे नेव्हर सेलिब्रेट अर्ली. अशी एक म्हण सुद्धा आहे बघा की it's too early to celebrate. त्यामुळे तुम्ही जोवर तुमचं टार्गेट अचीव्ह केलेलं नाहीये तोवर तुम्ही सेलिब्रेट करू नका, तोवर हुरळून जाऊ नका. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की हे मी हरतोय, मी माझ्याकडनं नाही होणार आहे, तर ती गोष्ट पूर्णपणे संपेपर्यंत होप हरू नका, आशा सोडू नका. शेवटच्या क्षणापर्यंत काहीतरी होऊ शकतं. हे स्टुडंटसाठी लागू आहे की बऱ्याचदा असं होतं की परीक्षा जवळ येते तसं तसं आपली आशा कमी कमी होत जाते की अरे पूर्ण वर्षभर अभ्यास नाही केला, सेमिस्टरभर अभ्यास नाही केला, आता शेवटच्या तीन चार दिवसात मी काय अभ्यास करणार आहे. चुकीचा ॲटिट्यूड आहे. शेवटच्या तीन ते चार दिवसात देखील तुम्ही पूर्ण गेम टर्न करू शकता, चेंज करू शकता, स्ट्रॅटेजी आखून, प्रिपेअर करून, मेहनत करून, आशा ठेवून. ही एक गोष्ट आपण क्रिकेटमधनं शिकू शकतो. आणखीन एक गोष्ट आपण काय शिकतो माहिती आहे क्रिकेटकडनं? आता ही थोडीशी पर्सनल इमोशनल गोष्ट असेल बऱ्याचशा लोकांसाठी की आपल्याला ना बरेचसे लोक कधीतरी टॉन्ट करतात, कधीतरी काहीतरी टोचून बोलतात, आपल्याला घालून पाडून बोलतात, आपल्याला खूप हर्ट होतं, आपल्याला वाईट वाटतं आणि आपण आपण जे काम करत असतो ना त्याच्यावरचाच आपला विश्वास उडून जातो, आपण हातातलं काम टाकून देतो. काही जण रडतात, काही जण चिडचिड करतात, काही जण त्या व्यक्तीशी भांडण करतात, अरे तू असं बोललाच कसा. मात्र या गोष्टीला करेक्टली अप्रोच कसं करायचं हे अनेकांना माहीत नाही आणि हे क्रिकेट आपल्याला शिकवतं. युवराज सिंगची ती एक घटना मला आता पूर्णपणे नीट माहिती नाही, कारण मी क्रिकेटची एवढी माहिरत एवढी मी एक्सपर्ट नाही आहे, त्यामुळे तुम्ही मला कमेंट करून सांगा की नक्की कोणती घटना होती, कोणती क्रिकेट मॅच होती आणि कोण होतं युवराज सिंगच्या अगेन्स्ट. समोरच्या एका खेळाडूने त्याला काहीतरी खूप असं घालून पाडून बोललं होतं आणि त्याचा इन्सल्ट केलेला आणि युवराज सिंगने त्याचं उत्तर सहा बॉल्सवर सहा षटकार मारून त्याचं उत्तर दिलं होतं आणि सगळ्यांना त्याने चुप करून टाकलेलं.
ही घटना क्रिकेटच्या इतिहासात अजरामर ठरली. विचार करा, जर त्याने भांडण करून याचं उत्तर दिलं असतं तर कदाचित त्याला डिबार करून टाकलं असतं, त्याला you know पुढच्या मॅचेस खेळू दिल्या नसत्या, जर हातापाई केली, मार मारहाण केली तुम्ही तर, शिवीगाळी केली तर, किंवा त्याने समोरचा खेळाडू मला असं बोलतोय या विचाराने जर तो खचून गेला असता तर तो ते सहा षटकार काय एक षटकार सुद्धा मारू शकला नसता. त्याने काय केलं, त्या समोरच्या व्यक्तीच्या बोलण्याने त्याला जो आतला जो राग आलेला आहे, तो जो संताप आहे ना, त्या संतापाचं रूपांतर त्याने सात्विक संतापात केलं. सात्विक संताप हा तो असतो ज्याच्यातून तुम्ही काहीतरी प्रोडक्टिव्ह गोष्ट घडवून आणू शकतात. प्रत्येक गोष्ट घडवण्यासाठी आपल्याला एनर्जी लागते, मग ती पॉझिटिव्ह गोष्ट असो, नेगेटिव्ह गोष्ट असो. आपला फायदा करण्यासाठी सुद्धा आपल्याला एनर्जी लागते, नुकसान करण्यासाठी सुद्धा एनर्जी लागते. त्याने ती जी एनर्जी आपल्या अंगात बिल्डअप होत असते जेव्हा समोरचा व्यक्ती आपल्याला काहीतरी बोलतो, ती तो सगळा बिल्डअप त्याने घेतला आणि तो त्याने कॉन्सन्ट्रेट केला समोरच्या येणाऱ्या सहा चेंडूंवर. आयुष्यात असे बऱ्याच घटना होणार आहेत मित्रांनो, जेव्हा तुम्हाला तुमचा कलीग, तुमचा बॉस, तुमच्या घर घरची व्यक्ती, तुमची जवळची व्यक्ती, तुमचे मित्रमैत्रिणी किंवा एखादा अननोन, एखाद्या पार्टीमध्ये भेटलेला व्यक्ती देखील आपला अपमान करून सहज निघून जातो. अशा अनेक घटना घडणार आहेत. मात्र त्याचं उत्तर कसं द्यायचं हे युवराज सिंगकडनं आपल्याला शिकायला हवं. आणखीन एक गोष्ट क्रिकेटमधनं शिकायला मिळते ती ही म्हणजे क्रिएट your own opportunities. तुम्हाला कधीच संधी अशी ताटात वाढून आणून दिली जाणार नाहीये. क्रिकेटमध्ये असे अनेक क्षण आपण बघितलेत, अनेक घटना आपण बघितल्या जिथे आपण गेम हरतोय, सगळेजण खचून गेले आहेत आणि जो मेन खेळाडू आहे, मेन बॅट्समन आहे, तो आउट झालाय आणि आता पुढचा जो बॅटर येणार आहे त्याच्यावर सगळी शिकस्त आहे, सगळे सगळ्यांचा जो भार आहे, होप्स आहेत, हे त्याच्यावर आहे, त्याच्या खांद्यांवर आहेत. आणि तो जो बॅटर असतो तो इतका ग्रेट बॅटर नसतोही, मात्र तो त्या संधीचं सोनं करतो. आपल्याला ही संधी मिळाली आहे ना, आपल्यावर हे काय आभाळ कोसळलंय की जो मेन बॅटर होता, ज्याच्यावर सगळ्यांच्या आशा होत्या, तो तर गेला, आउट झाला, आता मी येऊन काय करणार आहे, मी काय दिवे लावणार आहे, असा विचार तो करत नाही. तो काय विचार करतो, संधी मिळाली आपल्याला, कारण आधीचा जो खेळाडू होता तो आउट झालाय, तो कधी आउट होत नाही, तो आउट झालाय, ही मला संधी आहे स्वतःला प्रूव्ह करण्याची की मी सुद्धा अंडर प्रेशर खेळू शकते, खेळू शकतो, मी सुद्धा एका कठीण सिच्युएशनला टॅकल करून दाखवू शकतो, मी देखील लोकांची मनं जिंकू शकते. तर हे संधीचं सोनं करणं ही गोष्ट देखील आपल्याला क्रिकेटमधनं शिकायला मिळते.
मित्रांनो, हा होता आजचा संडेचा रिचार्ज. आजच्या या खेळामधनं आपण फक्त एंटरटेनमेंट घ्यायची नाहीये, तर आपण लर्निंग्स घ्यायचे आहेत. काय शिकलो, प्रत्येक ओव्हरमध्ये काही ना काहीतरी शिकण्यासारखं असतं. तुम्ही या सगळ्या गोष्टी मेंटली नोट डाऊन करा आणि रात्री झोपताना याची उजळणी करा आणि उद्याचा जो दिवस असेल, उद्याची जी मंडे मॉर्निंग असेल, तेव्हा फक्त शिळोप्याच्या आपण गप्पा मारणार नाही आहोत की अरे कालच्या मॅचमध्ये काय झालं, हा खेळाडू आउटच झाला, याने हेच केलं, याने तेच केलं. तर आपण हे देखील डिस्कस करणार आहोत की आपण याच्यातनं काय शिकलो. मला खाली कॉमेंट करून सांगा की आजच्या मॅचमधनं तुम्ही नक्की काय शिकलात, तुमची शिकवण काय होती, उद्यासाठी उद्याची सुरुवात तुम्ही कशी करणार आहात हे मला खाली कॉमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आणि आजचा हा एपिसोड ऐकून जर तुम्हाला मानसिक शांती मिळाली असेल, स्थैर्य मिळालं असेल, आपण मॅच बघून चार पाच तास वाया घालवले ही भावना तुमच्या मनातनं निघून गेली असेल आणि उद्याच्या मंडेसाठी एक नवीन उभारी तुमच्या मनात जन्माला आली असेल, तर हा संडेचा रिचार्ज यशस्वी झाला असं मी समजेन. गुड नाईट, शुभरात्री.